सध्या बाजारामध्ये भाजीपाला पिकांचे दर प्रचंड कोसळले असून यामध्ये फ्लॉवर हा केवळ 2 ते 3 रुपये किलोनं विकला जातोय. येवला तालुक्यामधील धुळगाव येथील शेतकरी संभाजी वाळके यांनी आपल्या 1 एकर शेतीमध्ये 50,000 रुपये खर्च करून फ्लॉवरची लागवड केली होती. मात्र फ्लॉवर काढणीस आल्यानंतर भाजीपाल्याचे दर कोसळल्यानं संभाजी वाळके यांचा लागवड खर्च देखील निघाला नाहीये.
मी संभाजी वाळके, धुळगाव, तालुका येवला. मी आपल्या 1 एकर शेतामध्ये फ्लावर लागवड केली होती. मला फ्लावर लागवडीसाठी रोप, त्याची खाद, मल्चिंग पेपर हा सगळं एकूण खर्च 50,000 रुपये झाला होता. पण फ्लावर इतकं भारी आल्यानंतरही मार्केटमध्ये आवक वाढल्यानंतर, तेजीने आवक वाढल्यामुळं मार्केटमध्ये 2 आणि 3-4 रुपये किलो फ्लावरची मागणी चालू झाली. तर मी याचा विचार केला आणि हातविक्रीने अक्षरशः 10 रुपये गट्ट्यांनी मी प्रत्येक बाजारात विकला. आत्तापर्यंत मला 30,000 रुपये झालेले. अजून माझा 20,000 रुपये खर्च निघणं बाकी आहे, पण आता माझा प्लॉट संपत आलेला आहे. अजून मला 10,000 होतील याची शाश्वती आहे. मी 10,000 तोट्यात आहे. सरकारकडे माझी एवढीच मागणी आहे की बाकीच्या पिकांना जसा हमी भाव आहे तसा भाजीपाला पिकाला पण हमी भाव भेटावा, एवढी माझी सरकारकडे विनंती.